नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला प्रिन्सेस कट जो आहे त्याचा पुढचा भाग कसा जोडायचा आहे, कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर हे बघा, हे जे पार्ट आहे ते दोन्ही समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत मी. हे जे पार्ट आहे ते प्रिन्सेस कटची जी कटोरी आहे त्याची पार्ट आहे ते. हे आपल्याला ह्या पद्धतीने जे आहे सरळ टिपा मारून घ्यायच्या आहे आणि मग आपल्याला एक दाब टीप देऊन आणि कडेकडेने संपूर्ण जे आहे टिपा मारून आणि जो पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. दाब टीप द्यायचं मात्र विसरायचं नाही, दाब टीप आपल्याला द्यायचीच आहे कंपल्सरी. तर हे बघा, ह्या पद्धतीने जे आहे संपूर्ण मी कडेकडेने टिपा मारून आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपला तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्ट आहे ते आपल्याला त्याच पद्धतीने टिपा मारून घ्यायचे आहेत. ही 36 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, म्हणजे 36 साईजचं माप आहे हे. आणि अशा पद्धतीने हे जे दोन्ही पार्ट आहेत ते आपले तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, गळा रुंदी आणि गळा उंची मोजायची आहे. गळा रुंदी घेतलेली होती मी 2.5 इंच, उंची घेतलेली आहे 7.5 इंच आणि पानाचा आकार जो आहे तो गळ्याचा देऊन घेतलेला आहे अशा पद्धतीने. हे बघा, इकडून सुद्धा बरोबर पाटपोट उठलेला आहे. तर हा झाला आपला पान गळा, म्हणजे आपण विदाऊट कॅनोसुद्धा हा गळा आपण शिवू शकतो. अशा पद्धतीने संपूर्ण गळ्याला कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या आहे. बरोबर जो आकारही आला पाहिजे आणि जो पण तुम्ही आकार घेतलेला आहे तो आकार व्यवस्थित दिसला पाहिजे. आणि खालून जे आहे आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि गळा आपण कटिंग करून घेणार आहोत. आणि जे गळ्याला तुम्हाला सांगितलेलं आहे, मी प्रत्येक वेळेस सांगते, आपल्याला छोटे छोटे कट जे आहेत लावायचेच आहेत. छोटे छोटे कट लावल्यामुळं काय होतं, जो आपला गळा आहे, तुम्ही कोणताही गळा घेतला त्या गळ्याला आकार जो आहे व्यवस्थित येतो. तर अशा पद्धतीने मी जे आहे टिपा मारून कट लावून आणि उलटं करून घेतलेला आहे पुढचा जो गळ्याचा आहे जो पार्ट आहे तो, आणि मग आपल्याला वरतून जे आहे टिप मारून घ्यायचे आहे. तर खूप सोप्या पद्धतीने जो आहे हा आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिचिंगचा आहे. तर खूप झटपट आणि पटकनही होईल. अशा पद्धतीने जर तुम्ही blouse जो आहे स्टिच केला तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. काही काही म्हणजे आपण काही मैत्रिणींचं कसं असतं का, खाली जे आहे आपल्याला कमरेला हे बघा ह्या साईडला आपण जी दाबटीप देतोय तर इथं जे आहे काही जणं कमरपट्टी जोडतात. तर मग कमरपट्टी जोडायची ही काही गरज येत नाही जर तुम्ही ह्या पद्धतीने जर स्टिच केलं तर. आणि दिसायलासुद्धा फिनिशिंग एकदम व्यवस्थित दिसती. आणि हात शिलाईची म्हणजे कमरपट्टी लावली म्हणजे हात शिलाईची पण म्हणजे भरपूर काम वाढलं जातं आपलं. कमी वेळेमध्ये काम पण व्यवस्थित होतं आणि फिनिशिंगही छान येते. तर अशा पद्धतीत हा जो आहे आपला प्रिन्सेस कटचा पुढचा जो गळा आहे तो तयार झालेला आहे. आता जे आपण एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण जो आहे आपला प्रिन्सेसचा जो पफ आहे तो आपल्याला कसा म्हणजे कशा पद्धतीने जी कटोरी आहे ती लावायची आहे ते बघा ह्या पद्धतीने लावायची आहे. अशा पद्धतीने बरोबर जे आहे आपली कटोरी जॉईंट करून घ्यायची आहे. इथं थोडासा दाब वर उचलून घ्यायचा आणि मग आपली कटोरी फिटिंग करून घ्यायची आहे. तर पाहू शकता याला जो पफ आहे तो एकदम छान आलेला आहे आणि आकारही एकदम छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने दुसरीसुद्धा जी कटोरी आहे तीसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने जोडायची आहे. एक आपल्याला वरच्या साईडनं जोडायची आहे आणि एक आपल्याला खालून जोडायची आहे, फक्त एवढाच फरक आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण जो आपला कटोरीचा पार्ट आहे, सॉरी <clears throat> प्रिन्सेसचा जो पार्ट आहे तो झालेला आहे. तर म्हणजे प्रिन्सेसची जी कटोरी आपली होती ती जॉईंट करून घेतलेली आहे. वरतून आपल्याला दापटीपही देऊन घ्यायचा आहे. हे बघा हे जो पफ आहे एकदम छान आणि व्यवस्थित आलेला आहे आणि जो पफ आहे तो असा फुलून दिसतो. अशा पद्धतीने हे जे आहे आपला प्रिन्सेसचा जो पार्ट आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपल्याला लगेचच आयपट्टी आणि हुकपट्टीही करून घ्यायची आहे. तर आयपट्टीसाठी जो आहे मी कपडा जो आहे तो डबल फोल्ड घेणार आहे. तर डबल फोल्ड कपडा घेतल्यामुळं काय होतं, जे आयपट्टीचे आय आहेत ते लवकर जे आहेत ते खराब होत नाही आणि blouse जो आहे तो जास्त वेळ टिकला जातो. आणि लगेचच आपल्याला हुकपट्टीसुद्धा लावून घ्यायची आहे. तर जो आहे आपला प्रिन्सेसचा जो भाग आहे पुढचा तो तुम्हाला कसा वाटला? प्रिन्सेस कटचं मी संपूर्ण तुम्हाला स्टिचिंग दाखवलेली आहे पुढच्या भागाची. तर आवडला हा जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हालाही तुमच्यापर्यंत जे मी पोहोचवण्याचा प्रयत्न करते तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.